नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर मटार पनीरची रेसिपी घेऊन आलेली आहे. सध्या बाजारामध्ये ताजे मटार भरपूर प्रमाणामध्ये मिळतात आणि मटार पनीरची भाजी बनवणं एकदम सोपी आहे. सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी आजची रेसिपी आहे. त्यासोबतच आज आपण मटार पनीरमध्ये काजूची पेस्ट किंवा दही न टाकता अगदी सोप्या पद्धतीने मटार पनीरची भाजी बनवणार आहोत. त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर तुम्हाला एक माझी रिक्वेस्ट आहे, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्या नंतर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मटार पनीर बनवण्यासाठी मी इथे 600 ग्राम पनीर घेतलेलं आहे आणि त्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. यापेक्षा थोडेसे जाडसर तुकडेसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. सारख्याच साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. त्यासाठी घेतलेत मी 100 ग्राम ताजे मटार. मटार तुम्ही थोडेसे जास्त वापरू शकता. त्यासोबतच 4 कांद्याला अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आता ह्याला छान असं भाजून घेऊया. कांदे भाजून घेताना थोडासा त्याला ब्राऊन कलर येईल इतपत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त पण भाजून घ्यायचं नाही, थोडासा ब्राऊन कलर आला का कांदे आपण काढून घेऊया. इथे मी 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत आणि त्यासोबतच मी 4 ते 5 मिरेसुद्धा भाजून घेणार आहे. पनीर बनवण्यासाठी आपल्याला टमाटरसुद्धा लागणार आहेत. हे गावरानी टमाटर असल्यामुळे मी 3 टमाटर भाजून घेत आहे आणि 2 टमाटर जे आपण त्याचे सॅलड बनवतो ते टमाटर कट करून मी भाजी बनवताना टाकणार आहे. काढून घेऊया. त्याचबरोबर थोडीशी मी इथे कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आता ह्याची अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे. इथं कोथिंबीर मी या टमाटरमध्ये आणि कांद्यामध्ये ॲड केल्यामुळे आपला हा मसाला थोडासा हिरवा दिसतोय. आता पनीर तळून घेऊया. अशा पद्धतीने सुरुवातीलाच मी इथे तेल गरम करून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये जेवढं पनीर बसते तेवढं मी इथे टाकून घेतलेलं आहे. हे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तेल व्यवस्थित गरम जर झालेलं नसेल तर पनीर टाकल्याच्या नंतर ते कढईच्या बुडाला चिटकतं आणि काढताना किंवा हलवताना ते तुटून निघतं. त्यामुळे सुरुवातीलाच तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर पनीर तळून घ्यायचं आहे.
बघा इथे ब्राऊन कलर पनीरला आलेला आहे. इथे मी सगळं पनीर काढून घेते. अशा पद्धतीने खूप जास्त पण आपल्याला तळून घ्यायचं ना, नाहीतर कडक होते. बघू शकता तुम्ही इथे सगळं पनीर थोडंसं ब्राऊन कलर येईल अशा पद्धतीने तळून घेतलेलं आहे. जास्त जर तळलात तर ते कडक होतं. आता भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये पनीर तळून जे तेल राहिलं होतं त्याच्यामध्येच आले लसणची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर थोडेसे 1 चम्मच जिरे टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर धने पावडर, जिरे पावडर. आता ह्याला थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर 2 चम्मच लाल तिखट टाकलेलं आहे. आणि इथे लवंग आणि मिऱ्याचं जे पावडर करून घेतलं होतं 4-4 ते टाकून घेतलेलं आहे मी. आता टाकूयात आपण जो बनवलेली पेस्ट आहे ती कांदा आणि टमाटरची पेस्ट याच्यामध्ये टाकून फ्राय करून घेऊया. इथे मी 7 ते 8 पनीरच्या तुकड्याला एकदम बारीक त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, तीसुद्धा ह्याच्यामध्येच ॲड केली. पनीरच्या पेस्टऐवजी तुम्ही काजूची पेस्टसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. आणि सगळा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा फ्राय करून घेणार आहोत. बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकूयात आपण थोडीशी हळद आणि त्यानंतर किचन किंग गरम मसाला टाकून ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. बघा याची पेस्ट एकदम छान झालेली आहे. त्यानंतर टाकूयात आता मटर. ह्यालासुद्धा ह्या मसाल्यामध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला आणि त्यानंतर आता टाकणार आहेत आपण गरम पाणी. गरम पाणी इथे मी 2 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला छान थोडंसं 5 मिनटं या मटरला या ग्रेव्हीमध्ये शिजवून घेऊया अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही आता ह्याच्यावरती तेल असा आपल्याला तरंग दिसतोय वरती आलेला तेलाचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. वाह, काय मस्त आपल्याला ही मटार पनीरची भाजी दिसायला दिसते. आता थोडंसं तरी वरती आलेली आहे तेलाची. आता ह्यामध्ये टाकूयात आपण तळलेले पनीर. इथे मी सगळे पनीर एकदाच ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि आता ह्याला ह्या जे ग्रेव्ही बनवलेली आहे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. थोडंसं ह्याला खालीवर करून घ्यायचं आहे. पनीर शेवटी टाकायचं. जर तुम्ही पनीर अगोदरच टाकलात पाणी टाकण्याच्या तर पनीर कडक होऊ शकते. त्यामुळे पाण्याला उकळी आल्याच्या नंतर शेवटी ह्याच्यामध्ये पनीर ॲड करून घ्यायचं. त्यामुळे पनीर थोडंसं मऊ राहतं. आता तुम्ही आपलं मटार पनीरची भाजी काय मस्त दिसते, एकदम खूपच छान. अजून जर तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता.
मी इथे कोणतीही फ्रेश क्रीम किंवा काजूची पेस्ट न वापरता अगदी हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल मटार पनीरची भाजी तयार केलेली आहे. का मस्त मटार पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. Thank you.